मी 241 तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवित आहे. मला दूरध्वनी टेलिफोन हा चिन्ह मिळालेला आहे आणि बॅलेटवर त्याचा अनुक्रमांक 12 आहे. तर मी तालुक्यातील सर्व नागरिकांना, मतदारांना विनंती करीन की 20 तारखेला मतदान करायला अवश्य जावा आणि मतदान करत असताना अनुक्रमांक 12 समोरील दूरध्वनी चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करावा अशी विनंती करतो.
काय विजन आहे तुमचं?
मी मोठमोठ्या गोष्टी करणार नाही. सर्वप्रथम ग्रामीण भागातील सर्वसामान्य नागरिकांच्या दैनंदिन अडचणी आहेत त्या घेऊन मी या निवडणुकीला सामोरे जात आहे. सर्वसामान्याचे MSCBचे प्रश्न असतील, तहसीलचे प्रश्न असतील, पंचायत समितीचे प्रश्न असतील, या सर्वसामान्य लोकांच्या सर्वसामान्य कामासाठी उभारलेला मी सर्वसामान्य उमेदवार आहे.
किती वर्षापासून राजकारणाच्या याच्यामध्ये आहात आणि नेमक्या काय घडामोडी घडलेल्या आहेत तुमच्यासोबत, काय सांगाल?
मी 2008 पासून राजकारणामध्ये सक्रिय आहे. मी पूर्वी या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री माननीय मधुकररावजी चव्हाण साहेब यांच्यासोबत काम केलेलं आहे. 2017 पासून मी या जिल्ह्याचे खासदार माननीय ओमराजे निंबाळकर साहेब यांच्यासोबत काम केलेलं आहे व या लोकसभेच्या नंतर मी समाजवादी पक्षामध्ये प्रवेश केला होता आणि समाजवादी पक्षाचा मी जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत होतो. परंतु ह्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघात पक्षाच्या वतीनं मला AB form न मिळाल्यामुळे मी अपक्ष निवडणूक लढवित आहे.
काय सांगाल, काय काय मुद्दे आहेत आपल्या विधानसभा मतदारसंघात?
प्रामुख्याने तुळजापूर विधानसभा मतदारसंघात विविध विकास कामे होणे गरजेचे आहेत. प्रामुख्याने रस्त्याचे प्रश्न आहेत, पाणी पुरवठ्याचे प्रश्न आहेत, स्थानिकचे बरेचसे प्रश्न आहेत. परंतु मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की मोठमोठे विषय मी न सांगता सर्वसामान्याचे जे दैनंदिन विषय आहेत ते विषय घेऊन मी पुढे जात आहे.
तुळजापूर तालुक्यातून आपण प्रचार करता, त्या प्रचाराला कसा प्रतिसाद मिळत आहे?
सर्वप्रथम मी ग्रामीण भागातून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. तुळजापूर तालुक्यातील सर्व गावे आणि उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील 72 गावे या प्रत्येक गावात माझा दौरा झालेला आहे. प्रत्येक गावात मी 2-2, 3-3 वेळेस जाऊन आलेलो आहे, मतदारांशी चर्चा केलेली आहे. तसेच मतदारांकडून चांगला प्रतिसाद आहे आणि ग्रामीण भागातील जनता यावेळेस मोठमोठ्या लोकांना सहकार्य न करता या सर्वसामान्य उमेदवाराला सहकार्य करतील असं मला वाटते.
तुळजापूर तालुक्याच्या जनतेला आपलं काय आव्हान असतं?
तुळजापूर तालुक्यातील जनतेला माझं नम्र आव्हान आहे की सध्या मी अपक्ष निवडणूक लढवत असल्याने बऱ्याच जणांच्या मनात संभ्रम निर्माण होतोय की कसा उभारलाय, कशासाठी उभारलाय, कोणाला फायदा करण्यासाठी उभारलाय, असे वेगवेगळे प्रश्न जनतेच्या मनात आहेत. परंतु मी सर्वांना नम्रपणे सांगू इच्छितो की मी एक अल्पसंख्याक कुटुंबातील व्यक्ती आहे, OBC प्रवर्गातील आहे, जातीने मुस्लिम समाजाचा आहे. आम्ही लोकशाही मार्गाने निवडणुकीला उभारायचं पण नाही का असा प्रश्न निर्माण होत आहे.
त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की लोकशाही मार्गाने आपल्यासमोर मी मत मागण्यासाठी आलेलो आहे. येणाऱ्या 20 तारखेला आपण दूरध्वनी टेलिफोन समोरील बटन दाबून मला मतदान करून सहकार्य करावे, आशीर्वाद द्यावे एवढी विनंती करतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.